आम्ही आपल्या गावात, आपल्या भागामध्ये आपल्यासाठी घेऊन आलोय काही
जिद्द आणि चिकाटीच्या जोरावर कोणतेही क्षेत्र असो त्यात यश नक्की संपादन केले जाते. व्यवसाय करूनच आयुष्यात काहीतरी करून दाखवण्याची आकांक्षा मनात बाळगून व्यवसाय करणारा अहिल्यानगर जिल्ह्यातील वाकडी या छोट्याशा गावात राहणारा राजेंद्र रसाळ या तरुणानं व्यवसायात चांगलंच नाव कमवलं आहे. पंक्चर दुकानात घर प्रपंच चालवणं अवघड होतंय हे लक्षात येताच या तरुणाने ग्राहकांची गरज ओळखून आणि व्यवसायाची आयडियाच्या जोरावर भन्नाटपणे पाववडा विक्रीतून आपला उद- उदरनिर्वाह करतोय. त्याचबरोबर दोन पैसे देखील मागे टाकतोय. राजू पाववडेवाला म्हणून पंचक्रोशीत चांगलाच प्रसिद्ध झालाय. गावोगावी जाऊन ग्राहकांना चविष्ट आणि गरमागरम पाववडा राजू बनवून देत आहे. मोटरसायकलवरून संपूर्णपणे एक किचनच तयार केले आहे. या तरुणाच्या व्यवसायाची सर्वत्र चर्चा होत आहे. ग्राहकांना ताजा आणि गरमागरम वडापाव खाण्याची इच्छा झाल्यास ग्राहक राजूला आवर्जून फोन लावून बोलावून घेतात आणि राजू देखील काही वेळातच ग्राहकांच्या दारी जात थेट सर्व्हिस देतोय. या तरुण व्यावसायिकाची यशस्वी यशोगाथा तुम्हाला कशी वाटली ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. राहुल गोळगे, शिर्डी.
हे वडेवाले मामा आहेत, ते ना खूप भारी, खूप छान वडे बनवतात.
आमचं पहिलं टायर पंक्चरचं दुकान होतं. त्याने गिऱ्हाईक येत नव्हतं एवढं आणि हालापेष्टा होत होत्या, पोरांचं शिक्षण होत नव्हतं. त्यामुळं मग आम्ही त्यांनी वडापावचं फिरता वडापाव चालू केला.
काही गरमागरम पाववडे चव अशी विसराल तरी कशी. आम्ही आपल्या दारात, आपल्या गावात, आपल्या बाजारात घेऊन आलोय ते गरमागरम पाववडे. पाववड्याची चव लय न्यारी, गरमागरम देतोय आपल्या दारोदारी. हे घ्या पाववडे, हे गरमागरम पाववडे.
त्यांनी मग मळ्यातले स्त्रियांना ते वडेपाव गरम गरम करून देण्याची सुरू झाली. मी बटाट्याची चटणी करून देते, बटाटे उकडणे, त्या सोलून त्याची चटणी करणे, परत मिरच्या कापून देणे, कोथिंबीर निवडून देणे. की सकाळी पाच पाच वाजता उठतो, मग आवरून घेतो आणि मग बटाट्याची चटणी वगैरे करतो. पहिल्यापेक्षा बऱ्यापैकी फरक पडला आहे. प प आर्थिक आमदनी हे नाही होत, तनी तंटी नाही होत. मी त्यांची मिसेस, पण त्यांना मदत करते मी. ब बटाट्याची चटणी करून देणे, मिरच्या कापणे, कोथिंबीर निसून देणे. पहिले ते टायर पंक्चरचं दुकान होतं त्यांच्यावालं, पंक्चर काढायचे, पण मग अडचणी भरपूर येत होत्या. मग त्यांनी परत असं मग त्यांच्या मनाने त्यांनी हे केलं, पाववडाचं निर्माण तयार केलं.
गरिबांचा पिझ्झा म्हणून ओळख असलेला पाववडा जो आहे, हा पाववडा एका मध्यमवर्गीय तरुणाला कुटुंब चालवण्याचा मोठा आधार झालेला आहे. मी सध्या अशाच एका तरुणाची यशस्वी कहाणी जी आहे ती आपल्या चॅनलमार्फत आपल्यापर्यंत पोहोचत आहे. अ, हा जो तरुण आहे हा अ, वाकडी येथील आहे आणि याने पाववड्यावर आपला उदरनिर्वाह जो आहे तो आता चालू आहे त्याचा. आपण हे, त्याच्याशी बोलणार आहोत, नेमकी ही प्रेरणा कशी आली आणि हा जो व्यवसाय आहे या व्यवसायातून आता तो महिन्याकाठी किती आर्थिक उत्पन्न कमवतोय, घर कसं चालवतोय, आपण त्याच्याशी चर्चा करणार आहोत. काय सांगशील, काय नाव आहे?
माझं नाव राजेंद्र नारायण रसाळ, राहणार वाकडी, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर. अ, पाववडा चालू करायच्या आधी माझं टायर पंक्चरचा व्यवसाय होता. तर टायर पंक्चरचा व्यवसाय ट्यूबलेस टायर आल्यामुळं तो का फारसा काय असं त्याच्यातून उत्पन्न मिळ म्हणजे रोजंदारी मिळत नव्हती. त्याने जेणेकरून आपला घरप्रपंच उदरनिर्वाह त्याच्यात काही होत नव्हता. पण त्याला काहीतरी पर्याय म्हणून दुसरीकडे कामाला जाण्यापेक्षा आपण स्वतःचा काहीतरी व्यवसाय करावा या दृष्टीनं मी हे चालू केलं. पण काय करावं काय करावं, पण अशीच कल्पना आली की आपण जेणेकरून मजूर आहे, वीटभट्टी कामगार मजूर किंवा शेतमजूर, कुट्टीवाले किंवा रानात काम करणारे महिला यांच्यासाठी आपण डायरेक्ट घरी जाऊन पाववडा तयार करून गरमागरम देऊ.
अनेक ज्या मोठ्या कंपन्या आहे त्या बाजार म- मार्केटमध्ये होम डिलिव्हरीचं काम करतात, मग ही कल्पना कशी सुचली?
होम डिलिव्हरीचं ते झोमॅटो वगैरे ते जे आहे ते डायरेक्ट ऑर्डर दिल्यानंतर घरी ज- तयार मिळतं. पण आपण डायरेक्ट समक्ष त्यांच्या समोर जाऊन स्वतः त्यांना त्यांच्या देखत तयार करून देऊ अशी कल्पना आल्यानंतर मी ह्या स्टार्टअपला सुरुवात केली.
तुमचं प्रथमतः नाव काय, वय काय, शिक्षण किती झालंय?
अं, माझं नाव राजेंद्र नारायण रसाळ, राहणार वाकडी. अं, माझं वय तेहतीस वर्ष आहे आणि मा हे अं, शिक्षण माझं दहावी झालेलं आहे.
या व्यवसायात आल्यानंतर कुटुंबाची कशा प्रकारे मदत मिळते?
ह्या व्यवसायात आल्यानंतर कुटुंबाची चांगल्या पूर्ण कामात मदत मिळते आणि उदरनिर्वाह व्यवस्थित चालतोय. मुलांचं शिक्षण वगैरे ते पण व्यवस्थित चालू आहे आणि व्यवसाय पण चांगला टर्नओव्हर फिरतोय.
तुम्ही हे सर्व जे तुमचं काय व्यवसाय आहे हा एका मोटरसायकलवरती तयार केलाय, ही कल्पना कुठून आली?
हे मोटरसायकलवरती करायचं बुवा. आता माझ्या भावाचं वेल्डिंग दुकान आहे, त्याला म्हणलं बुवा आपल्याला काहीतरी बिझनेस चालू करायचा वडापावचा, जेणेकरून आपल्याला शेतात जाऊन मजुरांना द्यायचा. मग त्याच्या कल्पनेनुसार माझ्यानुसार कल्पनेने आम्ही दोघांनी मिळून हा सेटअप तयार केलेला आहे पूर्ण.
या या सेटअप तयार करण्याला किती खर्च आला?
या सेटअपला साधारणतः बारा ते पंधरा हजारापर्यंत खर्च आलेला आहे पूर्ण सेटअपसाठी.
मग साधारण आता तुम्ही नेमकी तुमची दिनचर्या कशी असते?
दिनचर्या आहे म्हणजे सकाळी उठल्यानंतर बटाटे उकडणे, त्याची भाजी तयार करणे, मसाला तयार करून झाल्यानंतर सगळं उरकून आठला मी घराच्या बाहेर पडतो. आठ नंतर मग मी ए, बारा ते एक वाजेपर्यंत फेरी अस फेरी मारतो. म्हणजे वाकडीचा परिसर, पुलतांबा, जळगाव, चितळी, अ, रामपूरवाडी, येलमवाडी, आस्तगाव, चोळकेवाडी हा परिसर मी आठवड्यात कव्हर करीत असतो, रोज वेगवेगळा परिसर. आणि त्यानंतर परत दुपारी घरी येऊन परत अ, बटाटे त- उकडून द- संध्याकाळी चार नंतर परत ह्यो रो- दिनक्रम चालू असतो.
तुम्हाला काही म्हणजे होम डिलिव्हरी तुम्हाला काही कोणी संपर्क करता का?
हा स- संपर्क म्हणजे मला जे शेतमजूर कामगार आहे का ते फोन करीत असतात किंवा वीटभट्टी कामगार काम चालू असलं तर फोन करीत असतात का आम्हाला वडे पाहिजे इतक्या इतक्या वाजता या. मग तिथं जाऊन आम्ही मी स्वतः द- बोलावल्यानंतर तिथं जाऊन लगेच गरमागरम तयार करून देत असतो.
गरिबांचा पिझ्झा म्हणून पाववड्याकडे बघ- बघितलं जातं, संबोधलं देखील जातं. अनेकांना ह्या पाववड्यावर काही दिवस काढतात. तुम्ही काय सांगता?
पाववडा हा गरिबांचा पिझ्झा म्हणून ओळखला जातं आणि ते खरोखर गरिबांचा पिझ्झा आहे आणि लोक पण आवडीनं खातात पाववडा. त्यामुळं त्याची स्क्रेच बहुत जादा स्क्रेच आहे प- पाववड्याची. त्यामुळं हे मजूर लोक हे पाववडा एकदम व्यवस्थित म्हणजे भरपूर खातात.
दिवसभरात किती व्यवसाय होतो?
दिवसभरात साधारणतः दोनशे ते अडीचशे वडे विकले जातात. त्यातून तीन साडेतीन हजार रुपये व्यवसाय होतो. खर्च वजा जाता मला आठशे नऊशे रुपये शिल्लक राहतात.
यामध्ये सर्व कुटुंबीय तुम्हाला मदत करतात?
हा, प- सर्व कुटुंब मदत करते यामध्ये सर आणि कुटुंबाचा उदरनिर्वाह याच्यातून व्यवस्थित चालू आहे.
तुम्ही स- ग्राहकासमोर हे बनवतात?
हा, ग्राहकांसमोर ग्राहक आल्यानंतर त्यांना जितके पाहिजे त्या क्वांटिटीमध्ये लगेच त्यांच्या समोर बनवून देत असतो. पूर्ण बेटर बेटर तयार करून त्यांच्या समोरच बनवून देत असतो गरमागरम.
तेल वगैरे, म- मीठ असेल काही, बेसन?
हा, सगळं काही बेसन वगैरे सगळं माझ्याकडे तयार राहतं. मी आल्यानंतर ग्राहक म्हणले मला पाच लागतं, दहा लागतं, लगेच त्यांच्या सगळंच बेटर तयार करून पावकट करून लगेच त्यांच्या समोरच इथंच गरमागरम तयार करून देत असतो.
काय वाटतं असं ग- ता- ताजं एकदम गरम गरम ग्राहकाला मिळाल्यानंतर ग्राहकाच्या कशा भावना असतात?
ताजं एकदम ग्राहकांना मिळाल्यानंतर ग्राहकांना सुद्धा त्याच्या क्वालिटी एकदम पसंत पडते आणि गरमागरम मिळाल्यामुळं ग्राहक सुद्धा समाधानी असतात. जेणेकरून महिला वर्ग कधी गावात येत नाही किंवा हॉटेलमध्ये जात नाही, त्या एकदम समाधानी असतात.
ग्राहकाच्या कशा प्रतिक्रिया मिळतात?
ग्राहकांच्या प्रतिक्रिया एकदम म्हणजे चांगलं आहे, एकदम भारी क्वालिटी आहे आणि खूप आनंद होतो असे प्रतिक्रिया मिळतात.
काय ग्राहक वाट बघता का?
हा, ग्राहक वाट बघत. हे ग्राहकांनी जी आता इथं जे ग्राहक आहे यांनी मला सकाळी अकरा वाजता कॉल केलता, आमच्याकडे कधी येणार आहे? तेव्हा मी आता अडीच ते तीन वाजता त्यांच्यापर्यंत पोहोचलो आहे.
हे संपर्क केल्यानंतर तुम्ही त्या ठिकाणी पोहोचता?
हा, त्या ठिकाणी पोहोचतो.
हे बनवायला किती वेळ जातो साधारण?
बनवायला एक दहा ते पंधरा मिनिटात त्यांना गरमागरम बनवून देतो, जेवढी क्वांटिटी असेल तेवढी.
वड्याबरोबर काय काय देतात?
वडा बरोबर हिरवी मिरची, टमाटो सॉस, मसाला वड्याबरोबर देतो.
काय सांगशाल, ह्या पाववड्याने तुमचं कुटुंबाचा उदरनिर्वाह होतोय, कशा प्रकारे या पाववड्याला बघता?
हे पाववडा म्हणजे एकदम चांगल्या प्रतीचा ने- कुटुंबाचा उदरनिर्वाह होतो. म्हणजे चांगली माझी म्हणजे एक प्रकारची लक्ष्मीच आहे. एकदम व्यवस्थित चालू आहे, जेणेकरून सगळं काही व्यवस्थित चालून एकदम भारी सेटअप आहे.
या व्यवसायात साधारण आता तुम्हाला किती महिने झाले, किती वर्ष झाले?
या व्यवसायातून मला साधारणतः एक वर्ष पूर्ण होत आले. या याच्या अगोदर टायर पंक्चर दुकानात ते बंद करून मी या व्यवसायात येऊन एक वर्ष पूर्ण झालेलं आहे आणि चांगल्या प्रकारचे टर्नओव्हर फिरतो.
हो, एक वर्षाच्या कालखंडामध्ये तुम्हाला कशा प्रकारे प्रतिसाद मिळाला?
अ, एक वर्षाच्या कालखंडामुळे जी एकदम चांगल्या प्रकारचा प्रतिसाद मिळाला, लोकांना चव पाटल्यामुळे लोक आवर्जून बोलावतात आणि सगळं काही एकदम व्यवस्थित, म्हणजे त्यांना पण वाट बघत असतात वड्यावाला कधी येईल, काय येईल, त्याच्यामुळे ते वाट म्हणजे चांगला प्रतिसाद आला.
म्हणजे आतुरतेने ग्राहक वाढ
आतुरतेने ग्राहक वाट बघत बघत असतात.
एक साधारणपणे तुम्ही हा जो प- व्यवसाय चालू केला, यामध्ये चालू करताना कोणाकोणाची मदत मिळाली?
चालू करताना पहिल्यांदा तर घरच्यांची मिळाली, घरच्यांची मदत मिळाली, मित्रमंडळी वगैरे सगळ्यांची मदत मिळाली घर, त्यानुसार मग चालू केला. मग सगळ्यांची मदत व्यवस्थित मिळाली.
सर्वांची मदत मिळाली, त्यामुळे हा जो व्यवसाय आहे या तरुणाने हा डायरेक्ट ग्राहकाच्या दारापर्यंत नेऊन पोहोचवलाय आणि त्यामुळे या तरुणाचं सगळं ज्या पंचकृषीमध्ये नाव देखील झालेले. म्हणता प्रयत्नाने वाळूचे कणही रगडता तेलही गळे, तशाच प्रकारची ही यशोगाथा आज मी आर के न्यूज मराठीच्या माध्यमातून आपल्या समोर मांडली. या यशोगाथेबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्कीच सांगा. R K News Marathi, Rahul Golge, Ahilyanagar, Wakdi.